नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
शिरभावी.
शिरभावी. किती महिन्याचे आहे?
1.5 वर्षाचे.
1.5 वर्ष झाले. बर, 18 महिन्याचे आहे.
हां.
बर, दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसं झाले. बर, काय माझ्यावर आलं तर?
माझ्यावर आहे की.
भरवलंय का?
भरवले.
हा.
भरवले.
काय गाब आहे का?
गाब आहे.
चेक केले? चेक करून देणार का घ्यायचं?
चेक नाही.
शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
मग गाब आहे कसं म्हणताय?
भरवले आपण.
हा, म्हणजे अजून काय तसं फिक्स काय सांगता किंमत?
फिक्स. 25,000.
किती?
25.
बर, कितीपर्यंत मागणी होते?
मागणी 22 पकडून.
22 पर्यंत होते. बर, किती आलं तर सोडताय मग?
20 आलं तर सोडायचे. आता 22ला आता सकाळी मागते.
बर.
आता नाही मागते.
म्हणजे सकाळी 22ला मागितली, दिली नाही आणि आता 20 आलं तर मी देणार आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिरदेव दत्तात्रय मासाळ.
हा.
गाव शिरबाई.
हा, मोबाईल नंबर?
97 66 05 86 21.
हा. हा. हा.